नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बिहार विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या रॅलीचं आज पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. गणेशोत्सवासाठी कोकणात दोनशे पन्नास पेक्षा अधिक रेल्वे गाड्या सोडणार रेल्वेमंत्री सुरेश प्रभू. ऑक्टोबर दोन हजार सोळापर्यंत मुंबईत संपूर्ण सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित होणार, मुख्यमंत्री. भारताला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या महत्त्वपूर्ण योगदान दिन ठरणाऱ्या क्रांती दिनानिमित्त आज सर्वत्र कार्यक्रम. उपेक्षितांच्या प्रश्नाबद्दल समाजभान जागं करण्यासाठी अथक प्रयत्न करणारे गिरीश प्रभुणे यांना यंदाचा चतुरंग जीवनगौरव पुरस्कार जाहीर. आणि मुसळधार पावसामुळे अमरावती जिल्ह्यात आतापर्यंत सहा जणांचा मृत्यू, घरांचं आणि पिकाचं मोठं नुकसान. नमस्कार, बातम्या विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बिहारच्या दौऱ्यावर आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बिहारमधल्या गया इथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज परिवर्तन रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. या रॅलीला पंतप्रधान संबोधित करणार आहेत. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा देखील या रॅलीला उपस्थित राहणार आहेत. या रॅलीच्या पार्श्वभूमीवर बिहारमध्ये चोख सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. गणेशोत्सवासाठी कोकणात दोनशे पन्नास पेक्षा अधिक रेल्वे गाड्या सोडण्यात येतील अशी माहिती रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी काल दिली. कुडाळ स्थानकावर प्रवाशांच्या सोयी सुविधांसाठीच्या कामांचा शुभारंभ त्यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. भारतीय रेल्वेसाठी वर्षानुवर्ष मोठी गुंतवणूक झालीच नाही, त्यामुळे म्हणावा तसा विकास झाला नाही असं प्रभू यांनी सांगितलं. चीन आणि जपान वर्षाला दहा लाख कोटी गुंतवणूक करतात, त्यामुळे त्या देशांमध्ये रेल्वे प्रगतिशील आहे, म्हणून देशातही मोठी गुंतवणूक व्हायला हवी असं मत त्यांनी व्यक्त केलं. कोकण रेल्वेच्या दुपदरीकरण आणि विद्युतीकरणासाठी साडेबाराशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध केला जाणार आहे असं प्रभू यांनी सांगितलं.
बांधताना आपण एकच लाईन केली होती, परंतु आता लवकरच त्यासाठी लागणारा निधी हा देखील कोकण रेल्वेला जवळजवळ साडेबाराशे कोटी रुपयाचा निम्म्या तऱ्हेच्या मार्गातून निधी उपलब्ध होईल आणि कोकण रेल्वे हा देखील कार्यक्रम.
राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यावर कोणीही राजकारण करू नये असं सांगत केंद्रीय वाणिज्य मंत्री निर्मला सीतारामन यांनी काँग्रेसवर टीका केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बंडखोर नागा संघटनेशी करार करताना तिथल्या मुख्यमंत्र्यांना विश्वासात घेतलं नाही असा आरोप काँग्रेसने केला आहे. या पार्श्वभूमीवर काल नवी दिल्लीत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत त्या बोलत होत्या. राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यांना विरोध करून काँग्रेस कोणाच्या हिताचा विचार करत आहे असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. या कराराचं ईशान्येकडील राज्यांच्या मुख्यमंत्र्यांनी प्रथम स्वागत केलं होतं, मात्र नंतर पक्षादेशामुळे त्यांनी आपली भूमिका बदलली असा आरोप सीतारामन यांनी केला. हा करार करण्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यासंदर्भात संबंधित मुख्यमंत्र्यांची बैठक बोलावली होती, मात्र त्यावर काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांनी बहिष्कार घातला असं त्यांनी सांगितलं. मुंबईत संपूर्ण मुंबईत पुढील वर्षी म्हणजे ऑक्टोबर दोन हजार सोळापर्यंत सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित केली जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल सांगितलं. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरासाठीच्या सीसीटीव्ही प्रकल्पाचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. या शहरांसाठी सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित होणं म्हणजे या दोन्ही शहरांनी स्मार्ट सिटीच्या दृष्टीने टाकलेलं महत्त्वाचं पाऊल आहे असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. पुण्याच्या वाढत्या पसाऱ्यामुळे उद्भवणारे प्रश्न आणि समस्यांवर ही यंत्रणा प्रभावी ठरेल असं ते म्हणाले. पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. गडचिरोली जिल्ह्यात पोलिसांनी राबवलेल्या विशेष मोहिमेत नक्षलवाद्यांचा तळ उद्ध्वस्त करण्यात पोलिसांना यश आल्याचं गडचिरोली पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी सांगितलं. गडचिरोलीत आयोजित पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. नक्षलविरोधी अभियान राबवताना शुक्रवारी व्यंकटापूर हद्दीतल्या कसरागट्टा पहाडी परिसरात नक्षलवादी तळ ठोकून असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये जवळपास अर्धा तास चकमक झाली. मात्र नक्षलवाद्यांनी तिथून पळ काढला. त्या ठिकाणाहून एक तीनशे तीन रायफल, जिवंत काडतुसं आणि इतर साहित्य पोलिसांनी जप्त केलं अशी माहितीही पाटील यांनी दिली. पुणे महानगरपालिकेतर्फे आयोजित लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पंच्याण्णवाव्या जयंतीनिमित्त आयोजित सांस्कृतिक महोत्सवाचं उद्घाटन विधानपरिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्या हस्ते काल करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर उपमहापौर आबा बागुल, स्थायी समिती अध्यक्ष अश्विनी कदम उपस्थित होते. हा महोत्सव तीन दिवस चालणार असून काल पहिल्या दिवशी प्रशांत दामले यांच्या कार कार्टी काळजात घुसली हे नाटक सादर करण्यात आलं. यावेळी मातंग समाजातल्या हुशार मुलांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. अण्णाभाऊंनी समाजासाठी भरपूर कार्य केलं आहे. या थोर महापुरुषांना त्यांच्या जातीमध्ये बांधू नका असं मनोगत धनंजय मुंडे यांनी यावेळी केलं.
भारतीय स्वातंत्र्य लढ्याला एकोणीसशे बेचाळीस साली नवा आयाम मिळाला. भारतीय स्वातंत्र्य सैनिकांनी ब्रिटिशांना चले जाव असा अंतिम इशारा दिला आणि नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस पासून क्रांतीचं नवं पर्व सुरू झालं. या घटनेला आज त्र्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत.
दुसऱ्या महायुद्धापासून स्वातंत्र्य संग्रामाला वेगळीच कलाटणी मिळाली. युद्धादरम्यान ब्रिटिश सरकारचा भारतात शिरकाव झाला. त्यामुळे भारतीयांच्या मनात संतापाचा उद्रेक झाला. चौदा जुलै एकोणीसशे बेचाळीसला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं ब्रिटिशांविरोधात उठाव करत स्वतंत्र भारताचा ठराव मांडला. आठ ऑगस्ट रोजी अखिल भारतीय काँग्रेस समितीनं ठराव मंजूरही केला. तोवर भारत ब्रह्मदेश सीमेवर जपानी सैन्य दाखल झालं होतं. त्यामुळे अस्वस्थ झालेल्या ब्रिटिशांनी गांधीजींना पुण्याच्या आगा खान पॅलेसमध्ये जेरबंद केलं. तसंच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणावर धरपकड केली. या परिस्थितीत तुलनेनं तरुण, नवख्या पण धाडसी अरुणा आसफ अलीनं नऊ ऑगस्टला मुंबईच्या गोवालिया टँक मैदानावर झेंडा फडकावला. परंतु त्यानंतर काँग्रेस पक्षावर बंदी घालण्यात आली. गांधीजींच्या करू वा मरू या भाषणानं भारतीयांच्या मनात पुन्हा एकदा नवा उत्साह संचारला. आंदोलनं, मोर्चे, संप अशा विविध मार्गांनी जनता ब्रिटिशांविरोधात निषेध नोंदवत होती. काही नेत्यांनी भूमिगत होऊन लढा सुरू ठेवला. याच काळात विद्यार्थी दशेतल्या डॉक्टर उषा मेहता यांनी प्रथमच काँग्रेस रेडिओच्या माध्यमातून लोकांमध्ये जागृती घडवून आणली. जनतेसाठी हा आगळा प्रयोग दिशादर्शक ठरला. एव्हाना देशभर आंदोलनांचा वणवा पेटला होता. लहान थोर सर्वजण एक होऊन स्वातंत्र्यासाठी झुंज देत होते. भारत छोडो आंदोलन जरी अल्पकाळ टिकलं तरी त्याची दाहकता ब्रिटिशांपर्यंत पुरती पोहोचली होती आणि तिथेच स्वराज्य अटळ झालं हे नक्की.
त्र्याहत्तराव्या क्रांती दिनानिमित्त काल पुण्यात जिल्हा काँग्रेस समितीतर्फे क्रांती ज्योत यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. आपला देश एकसंध बळकट कसा राहील, देशातील जातीय सलोखा कसा टिकेल, अतिरेकी विचार कसे लादले जाणार नाहीत याकडे लक्ष दिलं पाहिजे. स्वातंत्र्य मिळवताना हुतात्मा झालेल्यांना हीच खरी श्रद्धांजली ठरेल असं पुणे शहर काँग्रेस अध्यक्ष अभय छाजेड यांनी यावेळी सांगितलं. काँग्रेस भवन इथून सुरू झालेली ही यात्रा बुधवार पेठेतल्या हुतात्मा कर्णिकांच्या स्मारकाशी समाप्त झाली. माजी राष्ट्रपती आणि प्रसिद्ध वैज्ञानिक अब्दुल कलाम यांनी देशाच्या प्रगतीमध्ये भरीव योगदान दिलं. राष्ट्रपती होण्याआधी, राष्ट्रपती झाल्यावर आणि राष्ट्रपतीपद सोडल्यावरही त्यांनी देशाचं संरक्षण केलं असं मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी व्यक्त केलं.
नागपूर इथे विज्ञान भारतीच्या वतीने आयोजित माजी राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम यांना श्रद्धांजली देणाऱ्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी मंचावर नेरीचे संचालक सतीश वटे, माजी खासदार बनवारीलाल पुरोहित, डॉक्टर चटवानी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या जीवनावर आधारित क्या अग्निपंख थम गए या पुस्तकाचं प्रकाशन शालेय विद्यार्थ्यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये अनेक शाळांचे विद्यार्थी उपस्थित होते. या पुस्तकात नागपूरमध्ये कलाम यांचं झालेलं भाषण, फोटो आणि कलामांच्या सोबत ज्यांनी वेळ घालवला त्यांच्या अनुभवांचं कथन आहे. यातून शालेय विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळेल असं विज्ञान भारती संस्थेचे सचिव संजय वाते यांनी सांगितलं. जालना स्थानकातून थेट मुंबईसाठी जाणारी जनशताब्दी एक्सप्रेस आजपासून सुरू झाली. भाजपा प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांनी पहाटे चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी गाडीला हिरवा झेंडा दाखवल्यानंतर गाडी मुंबईच्या दिशेने रवाना झाली. याआधी हीच रेल्वे गाडी औरंगाबादहून सोडली जायची, मात्र जालना जिल्ह्यातल्या नागरिकांच्या अनेक वर्षांच्या मागणीला रेल्वे मंत्रालयानं मंजुरी दिल्यानंतर आता ही गाडी जालन्याहून सुटणार आहे. चतुरंग प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणाऱ्या यंदाच्या जीवनगौरव पुरस्कारासाठी उपेक्षितांच्या प्रश्नाबद्दल समाजभान जागं करणाऱ्या अथक प्रयत्न करणारे गिरीश प्रभुणे यांची निवड करण्यात आली आहे. जीवनगौरव पुरस्काराच्या या रौप्य महोत्सवी वर्षाच्या सामाजिक क्षेत्रीय पुरस्कारासाठी प्रभुणे यांना गौरवण्यात येणार आहे. भटक्या विमुक्त जाती विशेषतः पारधी जमातीसाठी प्रभुणे यांनी अथक परिश्रम घेतले आहेत. सामाजिक समरसता मंचाच्या माध्यमातून नैसर्गिक शेती, पाणलोट, क्षेत्रविकास, बालशिक्षणासंदर्भातले विविध प्रयोग करणाऱ्या प्रभुणे यांच्या कार्याची व्यापकता लक्षात घेऊन निवड समितीने एकमताने त्यांची निवड केली आहे. रौप्य महोत्सवी वर्षाचं औचित्य साधून संस्थेने या वर्षापासून जीवनगौरव पुरस्काराची रक्कम तीन लाख रुपये केली असून सन्मानचिन्ह आणि मानपत्राने प्रभुणे यांना सन्मानित करण्यात येणार आहे. येत्या डिसेंबरमध्ये मुंबईत होणाऱ्या पंचवीसाव्या रंगसंमेलन सोहळ्यात या पुरस्कार प्रदान करण्यात येईल. सांस्कृतिक, सामाजिक अथवा शैक्षणिक क्षेत्रात बहुमोल योगदान देणाऱ्या व्यक्तीला चतुरंग प्रतिष्ठानच्या जीवनगौरव पुरस्काराने गौरवण्यात येतं. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात जपानमधल्या नागासाकी इथे अणुबॉम्ब टाकल्याच्या घटनेला आज सत्तर वर्ष पूर्ण झाली. एकोणीसशे पंचेचाळीस साली याच दिवशी नागासाकी इथे अणुबॉम्बच्या स्फोटाने हजारो निरपराध्यांना आपले प्राण गमवावे लागले, तर हजारो लोक जखमी झाले. या जबरदस्त स्फोटामुळे असंख्य नागरिकांना अपंगत्व आलं. या घटनेला सात दशकांनंतरही इथल्या नागरिकांना दुष्परिणामांना सामोरं जावं लागत आहे.
साउंडलर चक्रीवादळ चीनच्या फुजियान प्रांताकडे झेपावत आहे. त्यापूर्वी या वादळाने तैवानला जोरदार तडाखा दिला. पाऊस आणि सोसाट्याच्या वादळामुळे सहा जण मृत्युमुखी पडले असून चार जण बेपत्ता तर दहापेक्षा जास्त लोक जखमी झाले आहेत. काही भागात भूस्खलन झाल्याने मोठी मोठी झाडं भुईसपाट झाली आहेत. सात लाख घरांचा वीज पुरवठा खंडित झाला असून काही भागात कमरे एवढं पाणी साठलं आहे. चीनमध्ये वादळाच्या धोक्यामुळे दीड लाखाहून अधिक लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. हवामान. मुसळधार पावसामुळे अमरावती जिल्ह्यात सुमारे पावणे तीन हजार घरांचं तसंच चार हजार हेक्टर शेतजमिनीतल्या पिकांचं नुकसान झाल्याचं वृत्त आहे. अतिवृष्टीमुळे आतापर्यंत जिल्ह्यातल्या सहा जणांचा मृत्यू झाला असून काही जनावरही दगावली आहेत. त्याचबरोबर कापूस, सोयाबीन, मूग, तूर, केळी या पिकांचंही नुकसान झालं आहे. जम्मू काश्मीरमध्ये उधमपूर जिल्ह्यात मुसळधार पावसाने झालेल्या भूस्खलनामुळे जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्ग बंद करण्यात आला आहे. हिमाचल प्रदेशातल्या मंडी जिल्ह्यात धरमपूर विभागात काल ढगफुटी झाल्याने हाहाकार उडून चार जण मृत्युमुखी पडल्याची भीती व्यक्त होत आहे. येत्या छत्तीस तासात कोकण, गोव्यात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. बिहार विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या रॅलीचं आज पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. गणेशोत्सवासाठी कोकणात दोनशे पन्नास पेक्षा अधिक रेल्वे गाड्या सोडणार रेल्वेमंत्री सुरेश प्रभू. ऑक्टोबर दोन हजार सोळा पर्यंत मुंबईत संपूर्ण सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित होणार, मुख्यमंत्री. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात महत्त्वपूर्ण योगदान दिन ठरणाऱ्या क्रांती दिनानिमित्त आज सर्वत्र कार्यक्रम. उपेक्षितांच्या प्रश्नाबद्दल समाजभान जागं करण्यासाठी अथक प्रयत्न करणारे गिरीश प्रभुणे यांना यंदाचा चतुरंग जीवन गौरव पुरस्कार जाहीर. आणि मुसळधार पावसामुळे अमरावती जिल्ह्यात आतापर्यंत सहा जणांचा मृत्यू, घरांचं आणि पिकांचं मोठं नुकसान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.